आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पंच्याण्णव किमान पेन्शन साडेसात हजारबाबत श्रम मंत्रालयाकडून महत्त्वाचे उत्तर. ई पी एस पंच्याण्णव अपडेट सहा जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर कंटेंट. खासदाराचे पत्र आणि मंत्रालयाचे उत्तर. ई पी एस पंच्याण्णव अपडेट. ई पी एस शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत सध्या मिळणारी एक हजार किमान पेन्शन वाढवून साडेसात रुपये हजार रुपये करण्याची तसेच त्यात महागाई भत्ता व मोफत वैद्यकीय सुविधा समावेश करण्याची मागणी केली होती. ही मागणी गेली आठ वर्ष सुरू असून सुमारे एकोणऐंशी लाख पेन्शनधारक या योजनेत येतात. खासदाराचे पत्र आणि मंत्रालयाचे उत्तर. ई पी एस पंच्याण्णव अपडेट. खासदार वाकचौरे यांनी आठ मे दोन हजार पंचवीस रोजी मन श्रम श्रम मंत्री मनसुख मांडविया यांनी पत्र लिहून या मागणीकडे लक्ष वेधले. श्रम मंत्र्यांनी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी उत्तर देताना खासदारांच्या भूमिकेचे कौतुक केले आणि सांगितले की ई पी एस पंच्याण्णव योजनेतील कामगारांना जास्तीत जास्त लाभ मिळावा यासाठी केंद्र सरकार सतत प्रयत्नशील आहे. एन ए सी प्रतिनिधीची भेट. N A C national assistant कमिटीच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने, ज्यांचे प्रमुख होते कमांडर अशोक राऊत, एकोणतीस जून रोजी खासदार वाकचौरे यांनी भेट घेतली. वाकचौरे यांनी स्पष्ट केले की शिर्डी लोकसभा मतदारसंघात ही मागणी त्यांच्या प्रमुख प्राधान्यापैकी एक आहे आणि त्यांनी याआधीच अनेक वेळा ही मागणी संसद मंत्रालयात मांडली आहे. एन ए सीचे सदस्य सुभाष पोखरकर हे सतत वाकचौरे यांच्याशी संपर्कात राहून त्यांना याबाबतची आठवण करून देत असतात. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.